वांद्रे किल्ल्यावरील दारू पार्टीवरून ठाकरे गट आक्रमक झाला. पोलिसांनी पालकमंत्र्यांच्या आदेशाचं पालन करावं, ठाकरे गटाचे प्रवक्ते Akhil Chitre यांनी ही मागणी केली आहे. दोषींवर कारवाई करा, मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्यात, पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करा, अशी मागणी Akhil Chitre यांनी केली आहे. काय मागणी केली आहे Akhil Chitre यांनी पाहूयात. वांद्रे किल्ल्यावरील ओली फेस्ट दारू पार्टी हा केवळ नियमभंग नाही, तर ऐतिहासिक वारसा, कायदा आणि प्रशासनाची थेट थट्टा आहे. परवानगी देताना जबाबदारी पूर्णपणे झुगारून देण्यात आली. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री आशिष शेलार यांनी दिलेला आदेश अत्यंत स्पष्ट आहे. परवानगीचा दुरुपयोग करणाऱ्यांवर, पोलिसांशी हुज्जत घालणाऱ्यांवर फौजदारी कारवाई कराच, असं Akhil Chitre यांनी म्हटलंय. हा आदेश फक्त दाखवण्यापुरता नसून कारवाई करण्यासाठी दिलेला आहे, असंही म्हटलंय. म्हणून मुंबई पोलिसांकडून आता एकच अपेक्षा ठेवतो, असं Akhil Chitre यांनी म्हटलंय. आशिष शेलारांच्या आदेशाचं पालन झालंच पाहिजे, असंही विधान केलंय. ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांचे कोणाशीही राजकीय संबंध असो, भाजपाचे पदाधिकारी असो किंवा इतर कुणीही, गुन्हा दाखल कराच, अशी मागणी Akhil Chitre यांनी केली आहे.